सांगली कुंडल-वाझर रस्ता खुला करण्यात यावा, अन्यथा वीस सप्टेंबरपासून आंदोलन करण्यात येईल, अशा इशाऱ्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. कुंडलगावचे रहिवासी गट नंबर सत्तावीस त्रेपन्न व गट नंबर सत्तावीस चोवीस या गटामध्ये शेतकऱ्यांनी नकाशात अस्तित्वात असलेला तसेच वहिवाटीत असलेला बारा फूट रुंदीचा रस्ता जेसीबीने उकरून शेतजमीन तयार केलेली आहे. सदर रस्ता हा नष्ट केल्याने शेतात जाणे येणे व वाझरला जाणे येण्याची गैरसोय होत आहे. याबाबत आम्ही दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार पलूस यांना निवेदनाद्वारे कळविलेले होते. तसेच या समस्येविषयी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणास बसले असता पंधरा दिवसात कार्यवाही करण्याचे आश्वासन तहसीलदार पलूस यांनी दिलेले आम्ही आमचे आंदोलन मागे घेतलेले होते. परंतु आज अखेर याबाबत प्रशासकीय स्तरावरून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतातून गावच्या सोयीसाठी कुंडल आंधळी रस्ता आमच्या गटातून जात आहे. सदर रस्त्याची नकाशात नोंद नाही व यासाठी कोणतीही शासनाला किंवा कोणालाही तोंडी अथवा लेखी संमती दिलेली नाही. तरी कुंडल-वाझर रस्ता खुला न करण्यात आल्यास तसेच रस्ता नष्ट करून शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर फौजदारी कारवाई न केल्यास आमच्या गटाच्या हद्दीत सदर रस्त्यावर उपोषणास बसून दिनांक वीस सप्टेंबरपासून सदर रस्ता अडवणार आहोत, अशा इशाऱ्याचे निवेदन आज वैभव काका पवार यांनी दिले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
कुंडल ते वाझर जाणारा जे रस्ता आहे ते गट नंबर सत्तावीसशे त्रेपन्न व सत्तावीसशे चो चोवीस या दोन गटामधल्या ज्या शेतकऱ्यांनी अनधिकृतपणे पणे जी रस्ता उखडून टाकलेली आहे ती लवकरात लवकर शासनानं आम्हाला ती रस्ता रीतसर चालू करून द्यावी, सुरळीत चालू करून द्यावी. अन्यथा दिनांक वीस रोजी आम्ही आमचे स्वतःच्या गटामध्ये कुंडल आंधळी रस्ता या ठिकाणी उपोषणास बसून तो रस्ता आम्ही बंद करणार आहोत, याची प्रशासनानं नोंद घ्यावी. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी माननीय कलेक्टर साहेब, त्याचबरोबर माननीय पालकमंत्री, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील व त्याचबरोबर आमच्या मतदारसंघातील दोन्ही आमदार अरुणांना लाड व विश्वजित कदम, त्याचबरोबर माननीय तहसीलदार सो यांच्या नावे आम्ही दिलेलं जे निवेदन आहे त्या निवेदनामध्ये आम्ही सविस्तर म्हटलेलं आहे, जे दिनांक पंधरा ऑगस्टला जे आम्ही उपोषण केलेलं होतं ते उपोषण आम्हाला पंधरा दिवसामध्ये तो रस्ता क्लिअर करून देतो अशी ग्वाही देऊन ते आमचं उपोषण स्थगित केलेलं. पुन्हा आम्ही दिनांक वीस नऊ रोजी वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा आम्ही ते उपोषण आमच्या गटामध्ये कुंडल ते आंधळी जाणाऱ्या रस्त्यावरती आम्ही ते आंदोलन पुन्हा सुरू करून त्या ठिकाणी उपोषणाला बसून आम्ही तो रस्ता त्या ठिकाणी बंद करणार आहोत. जर आम्हाला जर पुढील रस्ता गट नंबर सत्तावीसशे त्रेपन्न आणि गट नंबर सत्तावीसशे चोवीसमधील जर खुला करून दिला शासनानं तर आम्ही तो रस्ता चालू ठेवणार आहोत, अन्यथा आम्ही कुंडल आंधळी रस्ता बंद करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला पुढचा रस्ता खुला करून मिळणार नाही तोपर्यंत त्याच्या अलीकडचा रस्ता आम्ही कुणालाही खुला करून देणार नाही आणि त्या ठिकाणी आमचं तीव्र असं उपोषण सुरू करणार आहोत.